तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
संग्रामपूर तहसील कार्यालयात चोरीचा प्रयत्न, संजय गांधी विभागात तोडफोड आणि कागदपत्रांची फेकाफेक. तहसील कार्यालयातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. संग्रामपूर तहसील कार्यालयाच्या संजय गांधी विभागात अज्ञात व्यक्तींनी चोरीचा प्रयत्न करत मोठ्या प्रमाणावर तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. नवीन तहसील इमारतीचे बांधकाम सुरू असल्याने सदर विभाग सध्या विश्रामगृहात कार्यरत आहे. पंचवीस फेब्रुवारीच्या रात्री चोरट्यांनी दरवाजाचा कडीकोंडा तोडून कार्यालयात प्रवेश केला आणि मोठ्या प्रमाणात नुकसान केले. तहसीलदार प्रशांत पाटील, तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र पवार, नायब तहसीलदार तसेच महसूल व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. प्राथमिक तपासानुसार चोरट्यांनी संजय गांधी विभागातील तीन ते चार संगणक आणि टेबलांची तोडफोड केली असून नक्कल विभागातील अनेक महत्त्वाची कागदपत्रे अस्ताव्यस्त फेकून दिली आहेत. नुकसान मोठे, चोरी की पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न. या घटनेत फक्त चोरीचा हेतू होता की कोणीतरी महत्त्वाची कागदपत्रे नष्ट करण्यासाठी हा प्रकार केला, याचा तपास सुरू आहे. संगणक फोडण्यात आले असले तरी कोणतीही मौल्यवान वस्तू चोरीला गेल्याचे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र यामुळे प्रशासनाचे मोठे नुकसान झाले असून नागरिकांच्या महत्त्वाच्या दस्तऐवजांवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षांत अशाच प्रकारच्या घटना या विभागात घडल्या आहेत. त्यामुळे यामागे कोणाचा हेतुपुरस्सर कट आहे का, याचा तपास करणे गरजेचे ठरणार आहे. स्थानिक नागरिकात या घटनेबाबत मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू असून यामुळे प्रशासनावरील विश्वास डळमळीत होत आहे. जनतेला सवलती मिळणार का? प्रशासनाची भूमिका काय? या प्रकारामुळे अनेक महत्त्वाच्या योजनांशी संबंधित दस्तऐवज धोक्यात आले आहेत. जर ही कागदपत्रे हरवली किंवा नष्ट झाली तर नागरिकांना विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने ठोस पावले उचलण्याची गरज आहे. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून लवकरच या घटनेच्या मागचे सत्य उघड होईल अशी अपेक्षा आहे. मात्र या घटनेने तहसील कार्यालयाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करणे गरजेचे आहे. जळगाव उन्नती न्यूज चॅनलसाठी सौ सरला राजेंद्र ससाणे, संग्रामपूर, बुलडाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.